नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात धर्मवीर संभाजी नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
धर्मवीर संभाजी नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त व सचिव संजयजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ रंगला पैठणीचा व लकी ड्रॉ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खेळ रंगला पैठणीचा व लकी ड्रॉ या खेळांमध्ये बाराशेहून अधिक महिला व पुरुषांनी सहभाग घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सत्यशील राजे दाभाडे सरकार, सारिका शेळके, सायली बोते, अमृता टकले, उषा संजोग वाघिरे, वनिता मोरे, शैलजा खंडागळे, निशा पवार, रेखा भेगडे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पोळ, अरुण माने, सतीश गरुड, दैनिक पुढारी पत्रकार जगन्नाथ काळे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दरवर्षी पतसंस्थेतर्फे देण्यात येणारा कर्तव्यनिष्ठ पुरस्कार वन्य जीवरक्षक निलेश गराडे तसेच इंग्लंडमध्ये मास्टर ऑफ बायोटेक्नॉलॉजी मास्टर पदवी घेणारी कुमारी आर्या जितेंद्र बोत्रे व पतसंस्थेत पंचवीस वर्ष बचत प्रतिनिधी म्हणून काम करणारे शैलेश वहिले व प्रवीण जगदाळे यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे खूप सुंदर पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यामध्ये मानाची पैठणी व वॉशिंग मशीन नीलम पापळ यांनी पटकावली, शिलाई मशीन पूजा शिंदे, वॉटर फिल्टर सलोनी मोतीबेने तर विशेष पार- पारितोषिक संगीता डेरे यांनी पटकावलं. संस्थापक खंडूजी टकले, चेअरमन विनोद टकले, उपाध्यक्ष जितेंद्र बोत्रे, खजिनदार सुधीर खांबेटे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत संचालक आदित्य टकले यांनी केलं. प्रास्ताविक सचिव संजय शिंदे तर सूत्रसंचालन शीतल विजय शेट्टी यांनी केले. उपस्थितांना चेअरमन विनोद टकले यांनी मार्गदर्शन केले. आभार संचालक मयूर पिंगळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व संचालक मंडळ व व्यवस्थापिका सुनीता शेंडे, कर्मचारी वर्ग व दैनंदिन बचत प्रतिनिधी यांनी विशेष परिश्रम घेतले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.